चला, मराठी इंडस्ट्रीने एक मास्टरपीस दिला आहे. आता पुन्हा परत तेच जुने पुराणे मराठी मूवीज, जे की खरं तर कधी रिलीज होतात आणि कधी निघून जातात हे कळत सुद्धा नाही. तसाच एक 2 ऑक्टोबरला नवीन मूवी येतोय, ज्याचं नाव आहे, नाही नाही नाही, दृश्यम नाही, ज्या मूवीचं नाव आहे वडापाव. हे देखील पाहू कसं आहे. खाद्यपदार्थांवर मूवीजचं नाव ठेवणं हे फक्त भारतीय माणसांनाच सुचतं. पिझ्झा, कॉफी, सँडविच आणि लिटरली आता वडापाव. जर का समोर चालून यांना सिनेमॅटिक युनिव्हर्स तयार करायचं असेल तर समोरचे नावं काहीतरी असे राहतील: शेवपुरी, दहीपुरी, पाणीपुरी. आणि जर मार्वलने इंडिया कॉपी केलं तर अव्हेंजर्स ढोकळावार, Avengers the last fight for Sambharvada.
Sorry, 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 sorry.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे तुमचं आपल्या फिल्मी महाराष्ट्र चॅनलवर. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नोटिफिकेशन बेल क्लिक करून कमेंटच्या साईडचा हाईप बटन दाबायला सुद्धा विसरू नका, कारण हे जरी तुमच्यासाठी फ्री असलं तरी याने आम्हाला नक्कीच खरंच खूप फरक पडतो. चला तर मग जाणून घेऊयात की वडापाव या टीजरमध्ये नेमकं काय आहे. टीजरच्या स्टार्टिंगलाच आपण वडापाव बनवताना पाहतो. येस, कारण की मूवीचं नाव आहे वडापाव, म्हणून स्टार्टिंगलाच वडापाव. बॅकग्राऊंडला आपल्याला Prasad Oak यांचा आवाज येतो, जे की त्यांच्या हॉटेलमध्ये वडापाव बनवत आहेत. एक मिनिट, पण हा वडापावचा गाडा एवढा स्वच्छ कसा? कारण ही मूवी बेस असणार आहे एका मराठी माणसावर, ज्याने सक्सेसफुली त्याचा वडापावचा बिझनेस एका दुसऱ्या देशात चालू केला आहे. सोबतच या मूवीमध्ये आपल्याला अभिनय बेर्डे सुद्धा दिसतो आणि Ritika Shrotri सुद्धा, सोबतच शाल्वा किंजावडेकर, जो की मला वाटते एक नवीन ॲक्टर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या मूवीमध्ये गौरी नलवाडे सुद्धा आहे. होय, गौरी नलवाडे. पण ही नेमकी कोणी? बघा, या टीजरवरून तरी मूवीचे फक्त कास्ट रिव्हील झालेत. आणि ही मूवी कधी रिलीज होणार आहे त्या मूवीची तारीख, होय तीच तारीख जेव्हा विजय साळगावकर त्याच्या फॅमिलीसोबत पणजीमध्ये गेला होता. तिथे त्या सर्वांनी सत्संग ऐकलं आणि एका हॉटेलमध्ये वडापाव सुद्धा खाल्ला. बाय the way, आणखी काही या मूवीबद्दल अपडेट आले तर ते मी तुम्हाला कळवेलच, कारण या मूवीसाठी खूप लोक एक्सायटेड आहेत USमध्ये सुद्धा. वडापाव #गोड कुटुंबाची तिखट लव्ह स्टोरी.